नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. प्रॉपर्टी व्यावसायिकाच्या हत्येप्रकरणी चार आरोपी अटक. आर्थिक देवाणघेवाणीच्या व्यवहारातून झाली हत्या. छोटा गोंदिया भागात राहणाऱ्या प्रॉपर्टी व्यावसायिक महेश दखणे याची काल नऊ जून रोजी सकाळी साडेनऊ वाजता दरम्यान हत्या करण्यात आली. या प्रकरणी गोंदिया शहर पोलिसांनी चार आरोपीला अटक देखील केली आहे. सदर प्रकरण काय आहे ते सविस्तर जाणून घेऊया. छोटा गोंदिया भागात राहणारा चौतीस वर्षीय महेश दखणे हा प्रॉपर्टी खरेदी विक्रीचा व्यवसाय करीत होता. काल सकाळी काही कामानिमित्ताने तो घराजवळून जाणाऱ्या बायपास वर असलेल्या किसान चौक या ठिकाणी थांबला होता. दरम्यान चार अज्ञात इसमांनी दुचाकीवरून येत महेशच्या डोक्यावर हातोड्याने वार करीत त्याला गंभीर जखमी केले. जखमी अवस्थेत आरडाओरड करताच रस्त्यावरून जाणारे लोक जमा झाले. दरम्यान सर्व आरोपी पळाले. महेशला जखमी अवस्थेत पाहता याची माहिती काही लोकांनी गोंदिया शहर पोलिसांना दिली. सामाजिक कार्यकर्ते लोकेश यादव यांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी जखमी महेश दखणेला गोंदिया शहराच्या मामा चौक भागात असलेल्या एका खाजगी रुग्णालयात दाखल केले. नऊ जूनच्या रात्री उशिरा त्याचा उपचार दरम्यान मृत्यू झाला. पोलिसांनी तपासचक्रे फिरवली असता काही तासातच चारही आरोपींना अटक करण्यात आली आहे. यात गोंदिया शहरात राहणारा अठ्ठेचाळीस वर्षीय मुख्य आरोपी देवा कापसे, आमगाव तालुक्याच्या चिरचाळबांध गावात राहणारा बत्तीस वर्षीय सुरेंद्र मटाले, सव्वीस वर्षीय मोरेश्वर मटाले राहणार मोहगाव, तर अडतीस वर्षीय नरेश तरोणे गोंदिया या चार आरोपीने महेश दखणे याचा खून केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर याआधी देखील मृतकावर कलम चारशे वीस अंतर्गत गुन्हा दाखल होता. आरोपी विरुद्ध देखील एका प्रकरणात गुन्हा दाखल असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बानकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. फिर्यादी कामिनी महेश दखणे याचे तक्रारीवरून पोलीस स्टेशन गोंदिया शहर येथे अपक्रमांक तीनशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे सात चौतीस भादवी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. महेश दखणे गंभीर जखमी असल्याने त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने गुन्ह्यात कलम तीनशे दोन भादवी अन्वये वाढ करण्यात आली आहे.
एकूण चार आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.
पी सी आर कधीपर्यंत दिला त्यांना?
एकूण पंधरा जूनपर्यंत आपल्याला पी सी आर मिळालेला आहे चारही आरोपींचा.
मृतकावर आणि जे आहेत आरोपी आहे त्याच्यामध्ये यावर आधी गुन्हे दाखल होते?
हो, मृतकावर यापूर्वी एक चारशे वीसचा गुन्हा दाखल आहे दोन हजार तेवीसमध्ये आणि जे आरोपी क्रमांक एक आहे देवेंद्र उर्फ देवा तुकाराम कापसे ह्यांच्यावरती एक गुन्हा दाखल आहे अ, हा एक I P सीच्या दोन तीनशे चोवीस अंतर्गत दुखापतीचा गुन्हा आहे दोन हजार सतरामध्ये आणि आरोपी क्रमांक चार नरेश तरोणे ह्याच्यावरती एकूण सात गुन्हे दाखल आहेत.
याआधी देखील एक अशीच प्रॉपर्टीच्या वादातून गोळी मारण्याची हत्या झाली होती, त्या आरोपीचा देखील याच्यामध्ये समावेश आहे.
त्या आतापर्यंत तसं तपास निष्पन्न झालेला नाही, पण प्रथमदर्शनी त्याच्या हा आणि तो मॅटर वेगळा वेगळा असल्याचं दिसून येत आहे.
मॅडम, आरोपी बाहेरगावची आहे की गोंदिया शहर शहरातीलच आहे?
यातील दोन आरोपी आमगाव तालुक्यातील आहेत आणि दोन आरोपी आपल्या शहर भागातील.
मैडम, कितने
कशाने कशाने अ, त्यांना त्याच्यावर वार करण्यात आले होते आणि कधी मृत्यू
हातोड्यानं वार केल्याचा आरोपी आपल्या जबाबात सांगत आहे.
कधी मृत्यू झाला याचा जो आरोपी जखमी होता?
आरोपी अ, जखमीला आपण अ, दवाखान्यात अ, दाखल केलं होतं. सायंकाळी साडेनऊच्या दरम्यान दवाखान्यात त्याचा उपचार दरम्यान मृत्यू झाला.
मॅडम, तपास चालू आहे, अजून आरोपी वाढण्याची शक्यता आहे?
तपास पी एस आय मंगेश वानखेडे करत आहेत आणि अ, आरोपी आपल्याला तपासादरम्यान निष्पन्न होतील इतर असतील तर.
मैडम, इन दोनों के बीच में कितने पैसों के लेन देन को लेकर के विवाद चल रहा था?
वो अभी तक सामने नहीं आया है, वो इन्वेस्टिगेशन में.
हथियार जो हैं बरामद हो चुके हैं इसमें हत्या में इस्तेमाल?
हथियार अभी तक बरामद नहीं हुए हैं, लेकिन हमें यकीन है कि जल्द ही वो हथियार भी हम जमा कर लेंगे.